आपण akola loksabha मतदारसंघातील येणाऱ्या रिसोड आणि मालेगाव मतदारसंघात आलेलो आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होणार असून महाविकास आघाडीकडून डॉक्टर अभय पाटील आणि भाजपाचे विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा prakash_Ambedkar हे या रिंगणात उतरले असून या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होणार आहे. आपण सर्वसामान्य जनतेच्या भावना या माध्यमातून जाणून घेऊयात. सर, तुम्हाला काय वाटते,
अभय पाटलानं आणि आपला जे धोत्रे साहेबानं कुठलेही या तालुक्यामध्ये कामं केलेले नाही. मालेगाव आणि रिसोड तालुक्यामध्ये कामं कुठलेही केलेले नाहीत. याच्यामध्ये फेरबदल पाहिजे, फेरबदल झालेला पाहिजे. कारण अभय पाटीलच आता नवीन कॅन्डिडेट म्हणून जनतेला मान्यता आहे.
रिसोड मालेगाव मतदारसंघाचा पाहिजे त्या प्रमाणात विकास झालेला आहे का?
नाही, झाला नाही, विकास झालेला नाही. रिसोड मालेगावचा विकासच केलेला नाही, धोत्रे साहेबाचा विकास झालेला नाही. कारण आता नवीन कॅन्डिडेट दिला तर काही ना काहीतरी विकास होईल.
तुम्हाला काय वाटते?
माननीय धोत्रे साहेब हे आपले खासदार असून त्यांना केंद्रात सुद्धा मंत्रिपद मिळालं, परंतु त्यांनी कधीही रिसोड मालेगाव मतदारसंघात जो विकास पाहिजे किंवा जे शेतकऱ्याचा प्रश्न उपस्थित करावा असं कधी त्यांनी याच्यावर येऊन कधी हे केलेलं नाही. त्यामुळे केंद्रात सत्ता असताना, स्वतः खासदार असताना जर त्यांच्याकडून विकासाची कामं झाले नाही, सर्वसामान्याची कामं झाले नाही, शेतकऱ्याकडे लक्ष दिलं त्यांचं झालं नाही, तर अशा व्यक्तीकडून किंवा अशा पक्षाकडून काय अपेक्षा करणार? मी मतदारसंघातील शेलूकडसे येथील रहिवासी आहे. तर कधी यांची शेतकऱ्यासाठी किंवा याच्यासाठी प्रतिक्रिया आली नाही किंवा केंद्रात त्यांनी कुठला शेतकऱ्याचा मुद्दा उपस्थित केला नाही, एवढं मोठं मंत्रिपद असताना सुद्धा. आणि आज रोजी महाविकास आघाडीचं जे उमेदवार आहेत डॉक्टर अभय पाटील यांचं रिसोड मालेगाव मतदारसंघातून त्यांना आम्ही एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जाते आणि त्यांनाच आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही मतदान करणार.
बदल हवा तुम्हाला?
बदल हवा आहे, बदल हवा आहे.
या संत
रिसोड तालुक्यातील मतदार असून मागील 3 टर्मपासून या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार संजयजी धोत्रे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. परंतु दुर्दैवानं रिसोड मालेगाव तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विकासाचं ठोस असं काम त्यांच्याकडून दिसत नाही. माझा स्वतःचा असा अनुभव आहे, मागील निवडणुकीच्या पूर्वी अर्ज भरण्याच्या पूर्वी त्यांनी माझ्या गावामध्ये सामाजिक सभागृह दिलं होतं, परंतु आजपर्यंत त्या सामाजिक सभागृह 50% वर काम झालं नाही. वारंवार आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला, परंतु कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स खासदार महोदय किंवा त्यांच्या ऑफिसकडून मिळाला नाही. आणि अशाच प्रकारचा जर पुन्हा त्याच परिवारातून उमेदवारी येत असेल, हे मात्र दुर्दैव आहे. काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या सरकारनं, महाविकास आघाडी पक्षाने अतिशय चांगला सुशिक्षित उमेदवार दिला आहे आणि जनमानसामध्ये त्या उमेदवाराच्या विषयी अत्यंत चांगली प्रतिमा आहे. अशा उमेदवाराला आता खऱ्या अर्थानं आपल्या मतदार बांधवांनी त्याच्या पाठीशी उभं राहून त्यांचे हात बळकट केले पाहिजेत, अशा प्रकारची विनंती मी सामान्य मतदार म्हणून आपणा सर्वांना करतो.
कारण हे सरकार शेतकरी, शेतमजूर, बेरोजगाराच्या मुळावर बसलेलं सरकार आहे. म्हणून या सरकारात आज पूर्ण महाराष्ट्रात आम्हाला बदल हवा आहे. म्हणून मी एक असं मान्य
मागील 15 वर्षाच्या काळापासून येथे या ठिकाणी आमच्या अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचेच खासदार राहिलेले आहेत आणि त्यांनी आपल्या या रिसोड मतदारसंघाकडे ढुंकून सुद्धा डोळा बघितलेला नाही आहे. आणि या वेळेला अशी आमची अकोला लोकसभेमध्ये अशी आमची सर्व मतदार बंधूंची एक तमन्ना होती की prakash_Ambedkar साहेबांनी महाविकास आघाडीसोबत राहायला पाहिजे आणि यावेळेला ते राहिले नाहीत. आणि त्या अनुषंगानं या आणि काँग्रेसमध्ये सुद्धा काँग्रेसमध्ये फार म्हणजे तळमळीचे एक उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांच्या माध्यमातून एक चांगला उमेदवार या ठिकाणी काँग्रेसने दिलेला आहे. आणि त्या अनुषंगाने यावेळेला अकोला लोकसभेमध्ये काँग्रेसचाच हा विजय 100% होईल आणि आम्ही सर्व लोक तन मन धनानं या भाजप म्हणजे मागच्या काळामध्ये जो आम्हाला प्रतिनिधी लाभला त्या प्रतिनिधीला आणि या भाजपला दाखवून देण्यासाठी यावेळेला जोमाने डॉक्टर अभय पाटील या काँग्रेस सोबत आम्ही राहून चांगल्या बहुमताने डॉक्टर अभय पाटील निवडून येतील हीच अपेक्षा या ठिकाणी करतो.
मतदारसंघामध्ये आपल्या अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होणार असून आपलं काय मत आहे या संदर्भात?
आमचं मत असं आहे, माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या विकासाचा झंझावात हा आपल्या देशामध्ये चाललेला आहे. या विकासाच्या झंझावातामध्ये युवा नेतृत्व अनुपजी धोत्रे हे खूप अशा मताधिक्याने निवडून येतील. परिसरातील आम्ही सर्वसामान्य शेतकरी लोक त्यांच्या पाठीशी आहोत. अनुपजी धोत्रे फिर एक बार मोदी सरकार ही आवश्यक आहे. मोदी साहेबाच्या काळामध्ये खूप विकास कामं झालेली आहेत, जसे महामार्ग, रस्ते, डिजिटल मिशन, त्यानंतर महिलांसाठी सक्षमीकरणासाठी खूप अशा विविध योजना आणलेल्या आहेत. सौर ऊर्जा, इतर उज्ज्वला, अशा खूप अशा अनेक योजना आलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळातही येणार आहेत.
तुमचं काय मत आहे या संदर्भात?
गेल्या 15 वर्ष झाले या अकोला लोकसभा मतदारसंघात जे बीजेपीचे उमेदवार आहेत ते सतत इथं जातीय समीकरणानुसार निवडून येतात, पण त्यांनी या भागाचा कोणताही इथं विकास केलेला नाही, कोणताही या जिल्ह्यामध्ये इथं प्रकल्प नाही. इथं या शासनाच्या याच्यामुळे कोणतेही आपण पाहतो की गेल्या वर्षी हमी कोणत्याही शेतकऱ्याला शेतमालाला भाव नाही, त्याच्यामुळे येणाऱ्या याच्यात आपल्याला बदल हवा आहे आणि इथे नक्कीच इथलच्या शोषित वंचित समाजासाठी सध्या बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे नक्कीच यावेळेस लोक कलतील आणि त्यांचा विजय निश्चित आहे.
तुमचं काय मत आहे या संदर्भात? तुम्हाला काय वाटते?
लोकसभा मतदारसंघ जो अकोला मतदारसंघ आहे यामध्ये यापूर्वी अनुप धोत्रे यांचे वडील माननीय संजय धोत्रे हे खासदार होते आणि यावर्षी त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रे यावर्षी उमेदवार आहेत. तर एकंदरीत जे काही घराणेशाहीला विरोध करणारी जे भाजप आहे ते आज त्यांचा पुन्हा जो अनुप धोत्रे हा उमेदवार देऊन घराणेशाहीला कुठेतरी त्यांनी तिजोरा दिलेला आहे. आणि निश्चितच एकंदरीत पाहता तर एक कॅन्डिडेट फक्त आम्हाला चेंज करून द्यायला हवा होता. आणि बीजेपी तरी आता ज्याप्रमाणे आता सांगितलं जाधव सरांनी त्याप्रमाणे बीजेपीचा हा विकासाचा धंदा चालूच आहे आणि यावेळेसही पुन्हा फिर एक बार मोदी सरकार आपल्याला हवे आहे, फक्त उमेदवार चेंज करून द्यायला हवा होता.
इतरच आपण रिसोड आणि मालेगाव विधानसभा अकोला जी लोकसभा मतदारसंघात येते त्या सर्वसामान्यांच्या भावना आपण जाणून घेतलेल्या आहेत. रुपेश बाजड, वाशिम, रिसोड.